आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
पोलीस निरीक्षक हाके साहेब यांचे नागरिकांना जाहीर आवाहन. गेल्या आठ दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे वारणा व कृष्णा नदीच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ होत असून पाणी पातळी वाढत आहे. कोल्हापूर सांगली बायपास रस्त्यावर पाणी आल्याने हा रस्ता पोलिसांनी बंद केला असून सर्व वाहने उदगाव मार्गे वळवण्यात आली आहेत. स्वतः जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सत्यवान हाके साहेब आपला संपूर्ण फौजफाटा घेऊन रस्त्यावर वाहतूक सुरळीत करत आहेत. यामुळे एकेरी वाहतूक सुरळीत झाल्यामुळे ट्रॅफिक प्रॉब्लेम मुक वाहतूक करण्यासाठी मदत होत आहे.
सांगली व वा कृष्णा नदी व वारणा नदी यामधून मोठ्या प्रमाणावर पाणी वरून पाऊस पर्जन्यमान जास्त झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पा पाणी कृष्णा नदीच्या पात्रात वाढल्यामुळे कोल्हापूरहून सांगलीला जाणारा उदगाव मार्गे जो रोड आहे तो बायपास रोड ओढ्यावर पाणी आल्यामुळे सध्या बंद केलेला आहे. तरी नागरिकांना आमच्यातर्फे जाहीर आवाहन आहे की कृपया कुणीही कोल्हापूर सांगली बायपासवरून प्रवास करू नये, उदगाव मार्गे प्रवास करावा.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.